जीवनात यश हवे असेल तर अपयशाच्या वाटा पार कराव्याच लागतात. स्वप्न मोठं पहा, पण त्यासाठीची तयारी त्याहून मोठी ठेवा. माणूस मोठा होतो त्याच्या पदाने नाही, तर विचारांनी. कधीच थांबू नका, कारण थांबलेलं पाणी सडतं आणि वाहतं पाणी स्वच्छ राहतं. यशस्वी होण्यासाठी इतरांपेक्षा विशेष काही नको, फक्त सातत्य आणि धैर्य पुरेसे आहे. प्रत्येक चूक एक शिकवण असते, फक्त ती समजण्याची नजर लागते. समोर अंधार असला तरी पायाखाली वाट असतेच. स्वतःवर विश्वास असेल तर जगाला सिद्ध करायची वेळ लागत नाही. जीवनात काही हरवलं तरी चालेल, पण धैर्य आणि आत्मविश्वास हरवू देऊ नका. तुमच्या मेहनतीचा आवाज नसतो, पण त्याचा परिणाम गोंगाट करतो. सत्य कधीच हारत नाही, फक्त त्याची वाट लांब असते. जीवनात थोडं थांबणंही गरजेचं असतं, पुढची वाट अधिक स्पष्ट होते. माणूस थकतो तेव्हा नाही हरत, तर तो हरतो जेव्हा तो प्रयत्न सोडतो. प्रेरणा बाहेरून नाही मिळत, ती आपल्या आतून जगवावी लागते. धडपड हीच खरी शिदोरी असते यशाच्या प्रवासात. जग बदलण्याआधी स्वतःबद्दल बदला, कारण बदलाची सुरुवात स्वतःपासूनच होते. मनापासून केलेली प्रार्थना आणि प्रयत्न दोन्ही व्यर्थ जात नाही. वेळ सगळं शिकवते, फक्त ती शिकवण समजण्याचा संयम ठेवावा लागतो. स्वतःचा आदर करा, जग आपोआप तुम्हाला मान देईल. शिकणं कधीच थांबू देऊ नका, कारण ज्ञान हे तुमचं खरं बळ आहे. नकार हा यशाचा पहिला टप्पा असतो. फुलं उमलतातच, पण त्यांना वेळ लागतो, तसंच यशालाही. दुसऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा. तुमचं कामच तुमचं ओळख बनवेल, बोलण्याची गरज भासणार नाही. हातात काही नसलं तरी चालेल, पण डोक्यात स्वप्न असली पाहिजे. प्रत्येक दिवस नव्या संधीसारखा असतो, त्याचा उपयोग करा. तुमची विचारशक्तीच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवते. जेव्हा सगळे तुम्हाला थांबवायला सांगतात तेव्हा चालत राहा, कारण तुम्ही योग्य वाटेवर आहात. संघर्षात शांत राहणं हीच मोठी ताकद आहे. तुमचं आजचं पाऊल उद्याचं भविष्य ठरवतं.